होटगी गावात श्री बेनक गणपती ज्वेलर्स अँड मनी लेंडर्समध्ये जबरी चोरी, अर्धा किलो सोने, पंधरा किलो चांदी व रोख रक्कम लंपास. दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. होटगी गावातील अन्नपूर्णा हॉटेलसमोर असलेल्या श्री बेनक गणपती ज्वेलर्स अँड मनी लेंडर्स या सोन्याचे दुकानात आज पहाटेच्या सुमारास जबरी चोरी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून आत प्रवेश करत सुमारे अर्धा किलो सोने, पंधरा किलो चांदी व काही प्रमाणात रोख रक्कम लंपास केली आहे. ही घटना आज पहाटे तीन ते साडेतीन वाजताच्या दरम्यान घडल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. दुकानात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दोन संशयित तरुण मंकी कॅप घालून शटर उचकाटत दुकानात घुसताना दिसून आले आहे. घटनेची माहिती मिळताच वळसंग पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी सकाळी सहा वाजताच घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी फिंगरप्रिंट एक्सपर्ट व श्वानपथकाला देखील पाचारण करण्यात आले असून तपासकार्य सुरू आहे. या चोरीमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि संतापाचे वातावरण असून या घटनेमुळे सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. दरम्यान, या चोरीमागे सोलापूर परिसरात मागील काही काळापासून सक्रिय असलेल्या कुप्रसिद्ध चड्डी गँगचा हात असू शकतो, अशी संशयाची सुतराम चर्चा गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. यापूर्वीही या गँगने विविध ठिकाणी अशा प्रकारच्या चोरींची प्रकरण घडवून आणल्याची माहिती पोलिसांकडून समोर आली आहे. पोलीस प्रशासनाकडून यासंदर्भात गंभीरतेने तपास सुरू असून लवकरच गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या जातील, असा विश्वास स्थानिक पोलीस अधिकारी व्यक्त करत आहेत.